गांधीनगरात विक्रमी मतदान झाले आहे. सत्याहत्तर पूर्णांक बहात्तर टक्के मतदान झाले असून कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात दोन्ही उमेदवारमध्ये कटेकोर टक्कर पाहायला मिळत होती. भाजपतर्फे अमोल महाडिक तर काँग्रेसतर्फे ऋतुराज पाटील ह्यांच्यात लढत होती. गांधीनगर मतदारसंघात आजपर्यंत झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीचे आजचे मतदानाने रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. सत्याहत्तर पूर्णांक बहात्तर इतके मतदान झाले असून एकूण अकरा हजार सोळाशे तेहतीस मतांपैकी नऊ हजार चाळीस इतके मतदान झाले आहे. चुरशीने झालेल्या ह्या निवडणुकीत मतदान वाढलीमुळे ह्याचा आम्हाला फायदा मिळेल असे दोन्ही गटांकडून दावा करण्यात येत आहे. मतदान चुरशीने झाले असले तरी मतदान शांततेने पार पडले. सर्व मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आले होते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतदानाचा टक्का वाढलेला आहे. वाढल्या टक्का जास्त कुणाला फायदा होईल ही पब्लिक जाणते.
आज वीस आज वीस
कितपत काँग्रेसला कितपत फायदा होईल?
हा, काँग्रेस काँ- काँग्रेस काँग्रेसला कमीत कमी झालेल्या मतदानापैकी
वीस म- वीस बोला बोला बोला.
हं.
साठ ते पासष्ट टक्के मतदान होण्याची आमची अपेक्षा आहे.
म्हणजे पासष्ट टक्के म्हणणार आहे पंच्याहत्तर पैकी
झालेल्यापैकी झालेल्यापैकी
झालेला पैकी
टोटल मतदान झाल्यापैकी पासष्ट टक्के आपल्याला अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
विधानसभेच्या मतदानचा सकाळी मतदान सात वाजल्यापासून चालू झालेलं आहे आणि सात वाजल्यापासून संध्याकाळी आता सहाला मतदान मतदान संपलेलं आहे थांबलेलं आहे. आणि गांधीनगरमध्ये इतर इलेक्शनच्या मागच्या इलेक्शनपेक्षा टक्केवारी वाढलेली आहे आणि त्यामध्ये कमीत कमी पासष्ट टक्के मतदान काँग्रेसला होणार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार निवडून येणार हे निश्चित आहे. आणि त्याच्या
अॼु सभिनी युवा छोकिरनि जो जोश ॾिसी ईअं थो लॻे जीअं असां युवा आमदार ऋतुराज दादा पाटील आहे त सॼो मतदान युवा ॾियो आहे ऐं वन साइड ऋतुराज दादा पाटील ईंदो.
आमदार ऋतुराज पाटील साहेबांचं यांचा यांचा विजय शंभर टक्के होणार आहे आणि आम्हाला सगळ्यांची खात्री आहे आणि सगळ्यांनी एवढं कष्ट केलेलं आहे, त्यामुळे ऋतुराज पाटील साहेबांचं शंभर टक्के यश होणारच आहे. आमदार ऋतुराज पाटील साहेबांचा,
वठी करे जंहिं हिसाब सां वोटिंग थी आहे, जाम सुठे नमूने सां वोटिंग थी आहे, सत्तर पार थी वई आहे टका। त असां सभु जेके बि युवा जेके बि युवा मंडळ आहियूं, सभिनी असांजा जेके बि भाउर सभिनी महिनत कई आहे सुबुह वठी, त सुठे नमूने सां फल बि मिलण जी असांखे अपेक्षा सुठे नमूने सां आहे। जय झूलेलाल।
जय झूलेलाल। जंहिं हिसाब सां असांजे युवाअनि, यू पी ग्रुप वारनि ऐं सॼे गांधीनगर वारनि सत्तर टके खां वधीक इलेक्शन जो कयो आहे, इलेक्शन जो वोटिंग सत्तर टके खां वधीक कई आहे। उन हिसाब सां असां युवा युवराज युवा युवा ऋतुराज पाटिल एकदम सुठे वोटनि सां खटंदो। जीअं अॻे दफ़े एकवंजाह टका पिया, हिन दफ़े सठि टका प्लस ई पवंदा। मुंहिंजे हिसाब सां सठि टका प्लस ई पवंदा। जय झूलेलाल।
आज आमच्या गांधीनगरमध्ये मतदान बहात्तर टक्के पडलेलं आहे. गेल्यापेक्षा गेले जे लोकसभेची निवडणूक होती त्यापेक्षा पाच पर्सेंट फक्त वाढलेलं आहे. तरीसुद्धा आम्हाला वाटतंय तर ही लाडली बहीण ही योजनेसाठी मतदान वाढलेलं आहे, हिंदुत्वासाठी मतदान वाढलेलं आहे, आम्हाला असं वाटतंय हे. आणि जे वाढलेलं मतदान आहे ते आमच्या भारतीय जनता पार्टीलाच मिळणार आहे. आम्ही विजयी होणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला गांधीनगर जनतेचा भरपूर आभार मानायला पाहिजे. त्यांनी टक्केवारी बी वाढवलेली आहे. त्यांच्या मनापासून आभार, आमच्या लाडकी बहिणाचा आणि लाडके भावांचा आभार. जय.
गांधीनगरमध्ये वाढलेली टक्केवारी हा यंग टक्केवारी आहे. शंभर टक्के एकशे एक टक्के भाजपलाच मतदान जास्त होणार. जेवढी टक्केवारी वाढली तेवढं भाजपला मतदान जास्त. भाजपला कमीत कमी साठ ते पासष्ट टक्के मतं पडणार आणि समोरचे व्यक्ती तीस आणि पस्तीस मध्ये झोपणार.
गांधीनगरमध्ये आम्ही आवाहन केला होता की जास्तीत जास्त मतदान करावे आणि यावेळी बहात्तर टक्के मतदान झालेलं आहे आणि वाढलेलं मतदान शंभर टक्के महायुतीलाच पडणार आहे आणि आम्ही सगळे मतदान केलेले लोकांचे आभार मानत आहे.
इलेक्शन झाले त्यामध्ये लाडक्या बहिणींनी चांगला सहभाग घेतला होता आणि टक्केवारी वाढवून दिलेली आहे. आणि गांधीनगरचे जे महिला आमच्या लाडक्या बहिणी आहेत आणि लाडके भाऊही आहेत, त्यामध्ये सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल गांधीनगरमधील सर्व नागरिकांचे आम्ही आभारी आहोत.
गांधीनगर में पहले से ज़्यादा मतदान हुआ है, इसके लिए गांधीनगर की जनता का बहुत बहुत धन्यवाद.
गांधीनगरमधील कोयना कॉलनी म्हसोबा ह्या भागामध्ये जे मतदान झाले, महिलांचं आणि सर्व पुरुषांचं एकदम मतदान भारी झालेलं आहे आणि खरोखर त्यांचं मनापासून मी आभार आहे आणि मतदान ते आम्हाला महायुतीलाच झालेलं आहे असा माझा विश्वास आहे.
जय झूलेलाल। त असां तव्हां सभिनी गांधीनगर वारनि जा लख लख शुक्रगुज़ार आहियूं त तव्हां सभु पंहिंजो क़ीमती वोट क़ीमती टाइम ॾेई करे अची करे वोट कयो आहे ऐं तव्हां सभिनी खे लाड़की बहिन जो बि फ़ाइदो मिलियो आहे ॾाढो सुठो ऐं तव्हां भाजपा खे वोट करे सभिनी जो सभिनी जो शुक्रगुज़ार आहियूं।
जय झूलेलाल। सभिनी गांधी गांधीनगर वासियुनि जो लख लख शुक्र आहे तव्हां सभु पंहिंजो क़ीमती टाइम कढी करे ऐं ॾाढी सुठी वोटिंग कई अथव। जय झूलेलाल।
तारीख़ वीह ॿुधरवार जेका विधानसभा जी इलेक्शन थी आहे, उन में गांधीनगर वासियुनि जो मान शुक्रगुज़ार आहियां ऐं उन्हनि पंहिंजो क़ीमती टाइम कढी करे क़ीमती वोट ॾिनो आहे ऐं लख लख वाधायूं सभिनी जे भाउरनि जूं ऐं असांखे आशीर्वाद ॾींदा त असां खटी अचूं ऐं पंहिंजो तव्हांजा कम कयूं।